पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि टेस्ला कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी एलॉन मस्क यांच्या दूरध्वनीवरून चर्चा, तंत्रज्ञान आणि नवोन्मेषासह अनेक मुद्द्यांचा समावेश. पुण्यात चिंचवड इथल्या क्रांतीवीर चापेकर बंधू स्मारकाचं लोकार्पण आणि राष्ट्रीय संग्रहालयाच्या कामाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ. क्रांतीवीर चापेकर बंधूंचं स्मारक आणि राष्ट्रीय संग्रहालय भावी पिढ्यांना राष्ट्रप्रेम, उत्तरदायित्व आणि संकल्पाच्या भावनेला नवी ऊर्जा देईल, पंतप्रधानांचा पत्राद्वारे संदेश. भारताच्या सांस्कृतिक वारशासाठी एक ऐतिहासिक क्षण, युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये श्रीमद भगवद्गीता आणि भरत मुनींच्या नाट्यशास्त्राचा समावेश. श्रीमद भगवद्गीता आणि नाट्यशास्त्राचा समावेश मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये होणं ही आपल्या चिरंतन ज्ञानाची आणि समृद्ध संस्कृतीची जागतिक ओळख, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यादरम्यान उद्योजकांशी साधला संवाद. मुंबईत होणाऱ्या वेव्ज दोन हजार पंचवीस शिखर परिषदेच्या तयारीचा माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी घेतला आढावा. अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाख रुपयांपर्यंतचे उपचार कॅशलेस अर्थात रोकडरहित करण्यासंदर्भात कार्यवाही करण्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांचे आरोग्य विभागाला निर्देश. पश्चिम बंगालमधल्या घटनांबाबत बांगलादेशनं केलेल्या टिप्पण्या फेटाळत बांगलादेशनं स्वतःच्या देशात अल्पसंख्याकांच्या हक्कांचं रक्षण करावं, भारतानं खडसावलं. छत्तीसगडमधल्या नक्षलवाद विरोधी मोहिमेला मोठं यश. सुकमा इथे बावीस नक्षलवाद्यांचं सुरक्षा दलांसमोर आत्मसमर्पण, नऊ महिलांचाही समावेश. प्रेम आणि क्षमा यांचा संदेश देणाऱ्या गुड फ्रायडे निमित्त गिरिजाघरांमध्ये प्रार्थनांचं आयोजन, तर शीख धर्मियांच्या प्रकाश पर्वानिमित्त गुरुद्वारांमध्ये भाविकांची रीघ. आणि खेळासह देशाच्या प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्राचं योगदान अग्रभागी, राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचे गौरवोद्गार. एकशे एकोणसत्तर जणांचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारानं सन्मान.